दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या आणि आता आली परत जाण्याची वेळ. दिल्लीला जायचं म्हणून आईने चालू केली तयारी. नेहमी माझ्या परतीच्या प्रवासात कपड्यांपेक्षा जास्त वजन खाऊचं असतं, कारण आई ती आईच असते. माझ्या आईच्या मायेची बरोबरी करणारी माझी मावशी, तीही नेहमी सतत सोबत असते आणि मदतीला हातभार लावते. कुठलाही पदार्थ थोडा थोडा का होईना आई तो बांधून देते. जसं एक मुलगी सासरी जाते तसंच आई माझं पॅकिंग करून देते. आमच्या घरच्या शेतातील लिंबू असल्याकारणाने कुठेही जाताना आम्ही सोबत लिंबू नेतोच. आणि मग चालू झाली आता अस्सल पॅकिंग. लिंबू दोन तीन ठिकाणी द्यायचे म्हणून आई आधीच ते वेगवेगळे पॅकिंग करून सोबत देते. चला तर मग आईच्या तोंडून ऐकून घ्या काय काय पदार्थ मला सोबत बांधून दिलेले होते.
अंकितला दिल्लीला जायचंय, त्यासाठी आंब्याची पापडी, खोबऱ्याची बर्फी, नानखटाई घरी मी बनवली आहे तव्यावरनं, पापडचा पुडा, बेसन पीठचे लाडू, मुरमुऱ्यांचा चिवडा, हे कैरीचं लोणचं, ह्या उडदाच्या शेंगा, हे लिंबू आणि हे माझ्या मामाच्या मुलाच्या घरी देण्यासाठी नानकटाई बर्फी, आंबाड्याची भाजी, उडदाच्या शेंगा.
आणि अशा प्रकारे घरून कितीही न जाण्याचं मन असलं तरी जावंच लागतंय.